तुम्ही शेती करत असाल आणि जास्त कमाईसाठी काहीतरी नवीन करायचा विचार करताय तर एक जबरदस्त आयडिया आम्ही घेऊन आलो आहोत. खरं तर मार्केटमध्ये अनेक गोष्टींची जबरदस्त डिमांड आहे, मात्र त्यांचं उत्पादन हे कमी असतं. असंच एक पीक म्हणजे लेमन ग्रास. तुम्हाला शेतात नवीन काहीतरी सुरू करायची असेल तर एक बेस्ट ऑप्शन ठरू शकतो, कारण याची मागणी सध्या बाजारात मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते. मॉडर्न लाईफस्टाईलनुसार लेमन ग्रासची मागणी मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे. याचं सेवन करण्याचे अनेक फायदे देखील आहेत, त्यामुळेच लेमन ग्रासही जास्त भावाने विकला जात आहे. तुम्ही त्याची लागवड कशी करू शकता हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेती सुरू कशी करावी? तुम्हाला लेमन ग्रास लागवड सुरू करायची असेल तर सर्वप्रथम तुम्हाला पेरणीची तयारी करावी लागेल. यानंतर या गवताच्या बियांची लागवड करावी लागेल. त्याच्या चांगल्या उत्पादनासाठी त्याला 15 दिवसांच्या आत पाणी दिलं जातं. गवतामध्ये 30 दिवस पाणी टाकलं जातं, त्यामुळं त्याचं उत्पादन चांगलं होतं. त्यानंतर आपण ते बऱ्याच वेळा कापू शकतो. एका पिकासह आपण वर्षातून 3 ते 4 वेळा कापणी करू शकतो. लेमन ग्रासचा फायदा काय? लेमन ग्रासमध्ये अनेक प्रकारचे गुण असतात, यामुळे त्याची डिमांड व किंमत दोन्हीही जास्त असते. या गवताने एक किंवा दोन प्रकारे नाही तर अनेक प्रकारे बिझनेस केला जाऊ शकतो. तुम्ही हे गवत थेट बाजारात विकूनही पैसा कमवू शकता. तसंच याचा उपयोग वाळवून चहापत्तीमध्ये देखील केला जाऊ शकतो. यासोबतच लेमन ग्रासचं तेल तयार करून विक्री देखील करता येते. लेमन ग्रासमधून कमाई किती होऊ शकते? लेमन ग्रासची लागवड केल्यास वर्षभरात लाखो रुपयापर्यंत उत्पन्न मिळू शकतं. वर्षातून 3 वेळा लागवड करता येते. बाजारात लेमन ग्रास तेलाची किंमत 1500 रुपये प्रति लिटर आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या गवतापासून चहा बनवून विकू शकता. अशा प्रकारे तुम्ही दरवर्षी लाखो रुपये कमवू शकता.